मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
नुकताच कातरखटाव येथे कैलासवासी अप्पासो शंकर पाटील यांचे नातू आणि कैलासवासी मानसिंग अप्पासो पाटील देवा तात्या राहणार कातरखटाव यांचे चिरंजीव सूरज आणि चिरंजीव सौभाग्य कांक्षिनी सेजल यांचा विवाह सोहळा मोठ्या दिमाखात कातरखटाव येथे पार पडला. या सोहळ्यास माण खटावचे आमदार तसेच ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, धनंजय चव्हाण, विशाल बागल, रामभाऊ देवकर, सोमनाथ भोसले, माजी सरपंच तानाजी शेठ बागल, सरपंच विजय बागल यांच्यासह तालुक्यातील आजी माजी मान्यवरांनी तसेच पाहुणे रावळ्यांनी उपस्थिती दर्शवल्याचं दिसून येत होते. ऐन उन्हाळ्याच्या दिवसात सायंकाळी 7 वाजता आगळा वेगळा विवाह सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. सायंकाळी 7 वाजता पार पडत असलेल्या या विवाह सोहळ्याच्या वेळी डोक्यावरती मेघगर्जनेसह आभाळ पावसाने गच्च भरून आले होते. तसेच असे वाटत होते की आता जोरात मेघराजा बरसणार आणि दिमाखात चाललेल्या मंगलमय सोहळ्यावर पाणी फिरणार, परंतु आनंदमय वातावरणात चाललेला विवाह सोहळा पाहून मेघराजा लाजला आणि विवाह सोहळा उत्साहात पार पडला. पाहुयात मायभूमीने घेतलेला ग्राउंड रिपोर्ट.
शुभ स्वागतम, सुस्वागतम. वरराजा सूरज आणि वधुराणी सेजल यांचं लग्न मंचावरती शुभागमन. भावनांची फुले माझ्या ओंजळीत धुंदावला वास चहू दिशी. भावनांची फुले माझ्या ओंजळीत धुंदावला वास चहू दिशी. ही थोडी भाऊ फुले, गंध फुले, सुगंध फुले आपल्याच स्वागतासाठी. सुस्वागतम, शुभ स्वागतम, सुस्वागतम. बंधू येईल मुराळी गाडी वाजे घुंगराची. बंधू येईल मुराळी गाडी वाजे घुंगराची. आई बापाच्या भेटीला जीव झाला गवेडा. काळजाच्या देव्हाऱ्यात विठ्ठल रुक्मिणीचा जोडा. खरोखरच विठ्ठल रुक्मिणी सारखा शोभावा असा सुंदर आणि सुस्वरूप जोडा वरराजा सूरज आणि वधुराणी सेजल या उभयतांचा. रुक्मिणीचं सजन विठ्ठलासाठी, विठ्ठलाचं असणं रुक्मिणीसाठी, सात दोघांची 28 युगांसाठी. खऱ्या अर्थाने वरराजाचा हा गोड आणि सुंदर जोडा. वरराजा सूरज आणि वधुराणी सेजल यांचं लग्न मंचावरती शुभागमन. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.